नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खजूर आणि ड्रायफ्रूटचे रोल. खजूरची बिना साखर आणि बिना गुळाची ही तयार केलेली बर्फी खूपच हेल्दी आणि पौष्टिक, लहान मुले आवडीने खातील अशी ही ड्रायफ्रूट आणि खजूरची रेसिपी. जर शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालं असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीची बर्फी बनवून खा. अगदी तुम्हाला तीन चार दिवसातच पूर्ण फरक पडेल आणि प्रतिकारशक्ती कितीही कमी झाली असेल तरी तुम्हाला फ्रेश वाटायला सुरुवात होईल. तर यासाठी आपण काय काय घेतले ते पाहूया. यासाठी आपण घेतलेत काळे खजूर, अक्रोड, काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता, अंजीर, वेलची आणि खसखस. तर आपल्याला खजुराच्या बिया काढून घ्यायच्यात आणि त्याला जेवढा बारीक करता येईल हातावरती तेवढे त्याचे बारीक पीसेस करून घ्यायचेत. ड्रायफ्रूटचे कट करून घ्यायचेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कट्स करू शकता किंवा मिक्सरला जाडसर प्रमाणात वाटू शकता. आता इथे आपल्याला लागणारे तूप. तर आता आपण सगळ्यात पहिलं कढईमध्ये तूप ओतायचे आणि याच्यावरती आपल्याला आपण जे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे ते सगळे तुपावरती चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. यामुळे ड्रायफ्रूट आपले लूज पडत नाही, चांगला क्रिस्पीपणा त्याला येतो आणि ड्रायफ्रूटची जी टेस्ट आहे ती अजून चांगल्या पद्धतीने येते. त्यामुळे पूर्ण ड्रायफ्रूट आपल्याला असे तुपामध्ये मंद आचेवरती चांगले भाजून घ्यायचे. यानंतर आता आपण याच्यावरती भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि त्या खूप हेल्दी असतात म्हणून मी त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता माझे पूर्ण ड्रायफ्रूट असे चांगले परतून झालेले आहे. त्याच कढईत थोड्याशा तुपावरती आता आपल्याला जे आपण खजूर बारीक करून घेतले ते खजूर घालायचे आणि त्याला चांगल्या पद्धतीने मॅश करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला चू आपण जे उलथणी किंवा चमचा वापरणार आहोत त्याने आपल्याला खजुरावरती दाब देऊन त्याला असे व्यवस्थित मॅश करायचे आणि आपल्याला मंद आचेवरती हे चांगलं परतून घ्यायचे. कारण जे आपलं ड्रायफ्रूट आहे त्याला जो एकजीवपणा येणार आहे तो खरं तर या खजूर आणि मनुक्यामुळे येणार आहे. तर मनुक्याचं प्रमाण ख कमी आहे आणि खजूर आपण जास्त प्रमाणात घेतलेले आहे. तर तुम्हाला सगळ्या मी किती प्रमाणात घेतलेलं आहे तर ते व्हिडिओच्या खाली तुम्हाला सगळं दिलं जाईल. आता यावरती आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आणि हे सर्व असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यावर वेलची पूडही घालून घ्यायची आहे. आणि आता हे खूप गरम आहे आणि गरम असतानाच याला असं एकजीव करून घ्या. जर तुम्हाला चटका बसत असेल तर मी एक हा उपायही दिला आहे तुम्हाला. मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे घातलं आणि त्यामुळे आपण मासवडी करतो त्याप्रमाणे असं छान थापून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, एक सेपही आपला वेगळा बनला जातो.
तुम्ही गोल किंवा अशा त्रिकोणी स्वरूपाच्या याच्या वड्या पहिल्या करून घ्यायच्यात आणि त्याच्यावर असं भाजलेली खसखस
खसखस भाजताना ती मंद आचेवरती भाजावी, म्हणजे जळणार नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत होते. त्यानंतर ही खसखस आपल्याला अख्खी या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आणि काही खसखस आपल्याला या बर्फीवरती वरून अशी छान डेकोरेशनसाठी वापरायची. या बर्फीवर ही भाजलेली खसखस आणि आपण पातळ असे पिस्त्याचे काप करून घेतलेले ते यावरून आपण घातले आणि आता ते छान या खजूरच्या बर्फीवरती सेट झालेत. वड्या थंड झाल्या की नंतर आपण याला छोटे पीस करून कट करून घेऊया.
आता वड्या थंड झालेल्या आहे आणि तुम्हाला त्या या शेपमध्ये कापायच्यात, म्हणजे एवढं अंतर ठेवून आपल्याला त्याचे पीसेस कट करायचेत. आणि पाहू शकता खूप छान ते कट झालेले आहेत. आता ते तुम्ही एका ताटामध्ये मी आता ठेवते आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या हव्याबंद डब्यामध्ये ते पॅक करून ठेवायचेत. हे अगदी दोन तीन महिने तुम्ही खाऊ शकता आणि बनवायलाही खूप सोपे, वेळसुद्धा फार कमी लागतो आणि मुलेसुद्धा फार आवडीने खातील असा हा ड्रायफ्रूटचा एक पदार्थ आहे. यामध्ये आपण जरासुद्धा साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे. पूर्णपणे ड्रायफ्रूटची बर्फी म्हणा याला किंवा एक खजूरची मिठाई असे तुम्ही बोलू शकता. तर असे मस्त खजूर आणि ड्रायफ्रूटची ही बर्फी आपली तयार झालेली आहे. तर माझी काही त्रिकोणी आकाराची झाली, काही गोल आकाराची झाली, मी वेगवेगळ्या शेपमध्ये केलेली आहे.
आता आपल्या वड्या पूर्ण कापून झाल्यात. आता आपण त्या इथे प्लेटमध्ये मांडून घेऊया आणि पाहू शकता याची लेयर किती सुंदर झाली. पूर्ण ड्रायफ्रूट आणि छान खजूर असं मस्त एकजीव झाले आणि वडीचा आकारसुद्धा किती छान दिसतोय.
एवढ्या सोप्या पद्धतीने आणि एवढी टेस्टी ही रेसिपी झाली आहे, एकदम भारी चवीची खजूर ड्रायफ्रूटची हेल्दी वडी, हेल्दी बर्फी. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.